राम राम मित्रांनो, पशुप्रेमी युट्यूब चॅनल तुमचे सर स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज शुक्रवार आहे आणि दर शुक्रवारी मंठ्याचा बाजार असतो. तर बघू शकता आज आपण मंठ्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर आज आपण मंठ्याच्या बाजारामध्ये अं, जे बैलाचे काय रेट चालू आहेत तर ते आपण जाणून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. दादा किती सांगायला किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. बर बर. युट्यूबला व्हिडिओ टाकायला टाकू का? बर बर. किती किती दात केलेले आहेत?
दाते आलेले.
दाते आलेले आहेत का? बर बर. कामाची गॅरंटी सगळे? बर बर. बघू शकता मित्रांनो, दाते आलेले आहेत आणि कामाची पूर्ण गॅरंटी. तुम्ही बैलजोड बघू शकता तुम्ही, एक नंबर असा बैलजोड आहे. तुमचं नाव सांगा ना दादा एकदा. नाव सांगा ना, नाव.
राजे परधाने.
नाही, तुमचं नाव.
मोना बबन रामगिरी.
बर, मोबाईल नंबर आहे का पाठ?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्त्याण्णव एकोणसत्तर सत्याऐंशी.
हा. बर बर. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला समजा घ्यायचा असेल तुम्हाला खात्रीनं बैल जोड भेटत, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. दादा किती सांगायला किंमत जोडीची? एक लाख दहा हजार. बर बर. दाते आलेले आहेत का? बर.
अरे कॅमेऱ्यावर.
कामाची गॅरंटी का? बर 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 बर. बघू शकता मित्रांनो, अं, कामाची गॅरंटी आहे. कोणत्या कामाला हे करा तुम्ही. बर बर बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
अभिषेक सांगले.
हा
मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न शेहेचाळीस त्र्याण्णव त्र्याहत्तर.
हा बर. बघू शकता मित्रांनो, बैल जोड बघू शकता तुम्ही, एक नंबर बैल जोड आहे आणि खात्रीशीर द्याले तुम्हाला ते, खात्रीशीर द्याले तुम्हाला ते, सर्व कामाची गॅरंटी आहे.
हो बरं, नाही तर मग मी तिथं बरं फाट्यावर येईल. हो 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 हो.
किती सांगायले मामा जोडीची किंमत?
पंच्याहत्तर म्हणले.
पंच्याहत्तर हजार का? बर बर. कोणत्या कोणत्या कामाला आणलेले आहेत?
वखर आहे का पराठा आणले तर.
बर.
जाऊन आणले.
बर बर.
पार्टी जावता.
दाते आलेले आहेत काय?
नाही ना, दोन दोन जाते.
दोन दोन दाते केलेले आहेत का? बर बर. बघू शकता मित्रांनो, पांढऱ्या कलर मध्ये आहेत, दोन दोन दाते केलेले आहेत. गावरानमध्येच आहेत ना? गावरानमध्येच आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
नाव नाव दत्ता.
हा, मोबाईल नंबर आहे का पाठ? नाही का? बघू शकता तुम्ही, दत्ता भाऊची बैल जोड आहे, दोन दोन दातामध्ये आहेत, एक नंबर गोर आहेत. किती सांगायला जोडीची किंमत?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? बर. दाते आलेले आहेत का?
हो, हे नेमकं जात याला हे उन्हाळ्यात
बर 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 बर. बघू शकता मित्रांनो, हे दाते आलेले आणि ते उन्हाळ्यात आलेले.
हे नेमकं जुळलं बारीकच जात आहे.
बर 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 बर. तुमचा एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
हा,
नाव सांगा ना, नाव आणि मोबाईल नंबर.
रामेश्वर फुले.
मोबाईल नंबर सांगा ना.
त्र्याण्णव सत्तर चौऱ्याऐंशी एकसष्ट बत्तीस.
हा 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 एकसष्ट बत्तीस. बघू शकता मित्रांनो, कोणा ज्याला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बैल जोड बघू शकता तुम्ही, एक नंबर असा बैल जोड आहे. कामाला पूर्ण कामाला आणलेले आहेत का? बर
चार फणी यंत्राला.
बर बर. चार पंजी आपले पेरणी यंत्र असते त्याला आणलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि असा देखना बैल जोड आहे, कामाची गॅरंटी, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी सांगायला. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं चॅनल आहे मामा युट्यूबला, पशुप्रेमी नावानं. हा दादा, किती सांगायला किंमत? किंमत किती सांगायले?
कदा
किंमत किती सांगायले म्हणलं? दोन लाख. बर. दोन लाख रुपये किंमत जोडी सांगायला मित्रांनो. जोडी पण तशी जबरदस्त जोडी आहे. कामाला सगळे आणलेले आहेत का? दाते आलेले आहेत?
नेमके जाईल
दाते नेमके झाले आहेत. बर
काय आणून देऊ.
बर बर. गॅरंटीने द्यायला बघा ते कोणत्या कामाला आणून देऊ. दादा, तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव सत्तावीस तेवीस त्रेपन्न झिरो दोन.
पंच्याण्णव सत्तावीस तेवीस त्रेपन्न झिरो. बघू शकता मित्रांनो, बैल जोड एक नंबर बैल जोड आहे. किमतीमध्ये व्यवहार आला कमी जास्त होईल ना?
होईल काय?
किती सांगायला दादा? जो सिंगल आहे का? बर, किती सांगायले? पस्तीस हजार रुपये. दाते आलेले आहे का? बर, कामाला कोणते कोणते हाणलेले?
समजाच का आम्हाला हाणलेला.
सगळ्याच कामाला हाणलेलं आहे. मारण्याची कामाची गॅरंटी.
समते गॅरंटी.
बर, पस्तीस हजार रुपये सांगायले, व्यवहार आला तर कमी जास्त होईल समजा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
सुदाम चाळक.
हा.
एल अठ्ठ्याऐंशी तीस सहासष्ट नव्वद सत्तेचाळीस.
बर. हा, तीस सहासष्ट नव्वद. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर गावरानमध्ये गो बैल आहे, दाती आलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्याला. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल, हा आले तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.